Ramram Mandali, या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपला आजचा विषय आहे की कापूस, सोयाबीन, कांदा तसेच टोमॅटोचे आजचे दर काय आहेत, ते वाढणार की कमी होणार, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिला आहे सोयाबीन. तर सोयाबीनमध्ये नरमाई पाहायला मिळाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवारी काहीशी नरमाई आली होती. सोयाबीनसह सोयाबीनचे भाव काहीसे नरमले होते. शुक्रवारी सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन दहा पॉईंट सदतीस डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाले होते. तर सोयाबीनचे वायदे तीनशे तीस डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाले होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात चढ उतार सुरू आहेत. प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भाव आज चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयाच्या दरम्यान काढले होते. तर बाजार समित्यांमधील व्यवहार चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिला आहे. मित्रांनो, पुढचा आहे कापसात काहीशी वाढ झाली आहे. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही आठवड्याच्या शेवटी म्हणजेच शुक्रवारी भाव काहीसे वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात बुधवारी दुपारपर्यंत कमी वायदे होऊन त्र्याहत्तर सेंट प्रति पाऊंडवर बंद झाले होते. तर देशातील वायदे सत्तावन्न हजार तीनशे रुपये प्रति खंडींवर बंद झाले होते. बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहेत. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारभाव बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. नेक्स्ट आहे कांदा. कांद्याचाही भाव मित्रांनो चढउतार आहे. कांद्याच्या भावात राज्यातील बाजारांमध्ये काहीसे चढउतार सुरू आहेत. मागील आठवडाभरापासून कांद्यांच्या भावात चढउतार कायम होते. वाढलेल्या भावात कांद्याला उठाव कमी दिसत आहे. तर भाव कमी झाल्यानंतर कांद्याची बाजारातील आवक कमी होत आहे. त्यामुळे कांद्याच्या भावात चढउतार दिसत आहे. कालच्या तुलनेत आज कांद्याच्या भावात काहीशी नरमाई आली होती. कांद्याचे भाव आज चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. कांद्याच्या भावातील चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
पुढचं आहे मित्रांनो टोमॅटो. तर टोमॅटोच्या दुरा दरात आता हे सुधारणा दिसून येत आहे. टोमॅटोची बाजारातील आवक घटली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाने टोमॅटो पिकाला मोठा फटका दिला आहे, त्यामुळे बाजारातील आवक कमी झाली. मात्र दुसरीकडे टोमॅटोला उठाव कायम आहे, त्यामुळे टोमॅटोच्या भावात मागील दोन आठवड्यांमध्ये सुधारणा दिसून आली. आजही राज्यातील टोमॅटो बाजारांमध्ये प्रत्येक क्विंटल सरासरी तीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव दिसून आले आहेत. बाजारातील टोमॅटोचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी हा दिला आहे. तसेच मित्रांनो, तिळाचेही भाव हे नरमले आहेत. तिळाच्या भावात मागील काही दिवसांमध्ये अनेक बाजारात काहीशी नरमाई दिसून आली. देशातील काही भागांमध्ये बाजारात तिळाची आवक वाढत आहे. त्यातच सध्या तिळाला उठाव कमी दिसलेला आहे, त्यामुळे तिळाच्या भावावर काहीसा दबाव दिसून येत आहे. सध्या तिळाला बाजारात सरासरी अकरा ते तेरा हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळत आहे. पुढील काळात तिळाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे असे तीळ बाजारातील व्यापाऱ्यांनी हे सांगितले आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती की कापूस, सोयाबीन, कांदा, टोमॅटो तसेच तीळ याचे बाजारभाव आज काय आहेत. तुम्हाला आशा आहे तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत त्याचे भाव समजले असतील. तर कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.